सरकार स्थापन झाले, निकाल लागला, महायुती सरकार या ठिकाणी विराजमान झालेलं आहे. devendra fadanvis मुख्यमंत्री, तर राज्याला दोन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून यांच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांना आता मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर शपथविधी झाला. शपथविधीनंतर खाते वाटपही झालेलं आहे. मात्र अचानकपणे या ठिकाणी बंगल्याचे वाटप विश्वासात न घेता करण्यात आलेलं आहे. तर एक असा बंगला ज्या बंगल्याला सर्वच जण घाबरतात, तो बंगला सर्वांनाच नको नको असतो. त्या बंगल्यातून मंत्री पळायला लागतात. मंत्र्यांना हा बंगला का इतका नकोसा आहे तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी जो एक बंगला आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर तो मंत्र्यांना दिल्या जाणाऱ्या सर्व सुखसुविधा आणि बंगला, या बंगल्यामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर समाजसुधारक या ठिकाणी दलवाई दलवाई या बंगल्यामध्ये असताना हा बंगला शरद पवार यांच्या ताब्यात होता. शरद पवार यांच्याकडे हा बंगला ताब्यात असतानाच मुस्लिम समाजाचे जे समाजसुधारक दलवाई होते त्यांनी दफन नव्हे तर दहन करण्याची आपली मागणी केली होती. मात्र यासाठी शरद पवारांना बरेच आपल्याला समाजाच्या विरोधात जावा लागला. तो बंगला होता रामटेक. शरद पवार याच बंगल्यामधून सरकार पाडून वसंतदादांचं सरकार गेलं आणि या ठिकाणी त्यांचं सरकार या ठिकाणी तयार झालं होतं. शरद पवार यासाठीच, हा व्यक्तीसाठीच हा बंगला आतापर्यंत यशस्वी राहिलेला आहे. त्यानंतर महायुतीच्या काळामध्ये गोपीनाथ मुंडे यांचं जा नाव एका नर्तिकेबरोबर जोडलं आणि संपूर्ण सरकार त्याच्या विरोधात झालं. विलासराव देशमुख याच बंगल्यात वास्तव्यात असताना लातूरमधून त्यांचा पराभव झाला होता. तर गोपीनाथराव मुंडे यांचंही चांगलंच नाव बदनाम या काळामध्ये झालेलं होतं. त्याचबरोबर ती नवीन मंत्र्यांना हा जसा बंगला जातो तो प्रत्येकाला नको नकोसा असतो. वसंतदादांचं सरकार जाण्यामागे आणि याच बंगल्यातून शरद पवारांनी सगळे डावपेच आखल्याचं बोललं जात आहे. छगन भुजबळ या बंगल्यामध्ये राहायला गेले आणि तेलगी प्रकरणात या ठिकाणी बदनाम झाले, जेलवारी झाली, चौकशी झाली आणि याचबरोबर ते आता सरकार जाता जाता दीपक केसरकर यांचं मंत्रिपदही याच रामटेकमधून गेल्याची चर्चा आहे. म्हणून सध्या हा बंगला चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे महसूल मंत्री यांना देण्यात आलेला आहे. मात्र हे बंगला बावनकुळे यांनी नाकारलेला असून या बंगल्यामधून मंत्री पळून जातात अशी चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. हा बंगला शापित, याचबरोबर ती या बंगल्याला श्राप लागलेला असल्याचं बोललं जात आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.